नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत नगर परिषद निवडणूक प्रभाग क्रमांक 2 मधून शरणप्पा अक्की यांनी अर्ज दाखल केला. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उत्साहाचे वातावरण. जत नगर परिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक 2 मधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार शरणप्पा अक्की यांनी आज दिमाखात उमेदवारी अर्ज दाखल केला. अर्ज दाखल करण्याच्या मोहिमेला पक्ष कार्यकर्त्यांचा मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. अर्ज दाखल करताना नगराध्यक्षपदाचे उमेदवार आणि ज्येष्ठ नेते सुरेशराव शिंदे तसेच शशिकांत काळगी, इतर पदाधिकारी, महिला आघाडी, युवक कार्यकर्ते आणि समर्थक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. ढोल ताशांच्या गजरात, घोषणाबाजी आणि उत्साहानं संपूर्ण प्रक्रिया पार पडली. यावेळी शरणप्पा अक्की यांनी बोलताना सांगितले की नागरिकांच्या विकास कामांना प्राधान्य देत प्रभाग क्रमांक 2चा सर्वांगीण विकास हा माझा मुख्य ध्यास असेल. पक्ष नेतृत्वानं दाखवलेल्या विश्वासाला मी न्याय देईन. यावेळी सुरेशराव शिंदे यांनीही मार्गदर्शन करताना पक्ष एकजुटीनं निवडणूक लढवणार असल्याचं सांगितलंय. जत शहराच्या बदलत्या गरजा लक्षात घेऊन नागरिकाभिमुख कारभार उभारण्याचा संकल्प आपल्या उमेदवारांनी केलाय. प्रभाग क्रमांक 2 मध्ये शरणप्पा अक्की हे सक्षम, जमिनीवर काम करणारे आणि सर्वसामान्यांच्या प्रश्नांवर लढणारे उमेदवार आहेत, असं शिंदे म्हणाले. अर्ज दाखल कार्यक्रमानंतर कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद प्रभाग क्रमांक 2 मध्ये अधिक दृढ झाल्याची चर्चा शहरात रंगली आहे.